मराठीमध्ये खूप सुंदर म्हण आहे, घरात नाही दाना मला बाजीराव म्हणा. पाकिस्तानची हालत सध्याला अशीच आहे. रात्री नऊ वाजल्याच्या नंतर यांच्याकडे गॅस येत नाही, कराची अंधारात पडलेलं असतं, घरामध्ये आटा नाही, दुधाचे भाव आसमानाला भेटतात. आणि हाच पाकिस्तान जो भिकारी बनण्याच्या कगारावर आहे, I am एफच्या ग्रे लिस्टमधला पाकिस्तान भारताला डोळा दाखवतोय, म्हणतो आमचा जो परमाणू आहे मग आम्ही दिवाळीला फटाके फोडायला ठेवलेत. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही उभा आहे satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. भारताचं जरी धोरण असलं की बाबा not first use, आम्ही पहिलं यूज करणार नाही आमच्या परमाणू शक्तींना, पण राजनाथ सिंग यांनी ओपनली सांगून दिलं की जर आमच्या आत्मरक्षणाची वेळ आली तर भारत आपले ऐतिहासिक धोरणं बदलू शकतो. पाकिस्तानच्या दहशतवादाच्या धोरणांमुळे भारतावर सातत्याने संकट येत आहेत. आपण त्यांना उत्तर देतो, पण हे लोक काही सुधारणार नाहीत. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात सव्वीस भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात कठोर पावले उचलली. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने सिंधू नदीचा जल कराराला स्थगित करून यांना कोरडं करून टाकलं. पाकिस्तानने युद्धाचा इशारा दिला. या तणावाच्या काळात पाकिस्तानच्या लष्करातील सुमारे पाच हजार सैनिकांनी राजीनामे दिले. गद्दारी कायरता यांच्या रक्तातच आहे, ज्यामुळे पाकिस्तानमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. पाकिस्तानने दहशतवादाला राज्य धोरणाचा भाग बनवलं हे जग जाहीर आहे. अल कायदाचा प्रमुख ओसामा बिन लादेन पाकिस्तानमध्ये सापडला होता. तसंच सव्वीस अकराचा मुंबई हल्ल्याचे मास्टरमाइंड अजूनही पाकिस्तानमध्ये आहेत. भारताने या दहशतवादी कारवाई विरोधात कठोर भूमिका घेतली असून पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला आहे की भारताच्या भूमीवर दहशतवादी हल्ले सहन केले जाणार नाहीत, नाहीतर तुम्हाला तेव्हासारखं परत लाहोरपर्यंत खेचून मारू. भारताची लष्करी ताकद पाकिस्तानपेक्षा कितीतरी पटीनं अधिक आहे, पण माहीत नाही यांना माज कुठल्या गोष्टीचा आहे. भारताकडे एक पॉईंट चार दशलक्ष सक्रिय सैनिक आहेत, तर पाकिस्तानकडे केवळ सात लाख. भारतीय वायुदलाकडे सातशे तीस लढाऊ विमान आहेत, तर पाकिस्तानकडे भीक मागून घेतलेले चारशे बावन्न. नौदलातही भारताकडे सोळा पाणबुड्या, अकरा विध्वंसक जहाजं, सोळा फ्रिगेट्स आणि दोन विमानवाहू नौका आहेत, तर पाकिस्तानकडे केवळ आठ पाणबुड्या आणि अठरा आणि दहा फ्रिगेट्स आणि विमानवाहू एकही जहाज नाही. पाकिस्तानच्या दहशतवादी कारवायांमुळे भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावरही पाकिस्तान विरोधात मोहीम उडवली. संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताने पाकिस्तानला स्पष्ट इशारा दिला की भारताच्या विरोधात दहशतवादी कारवायांना परिणाम भोगावे लागतील, पण ही कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडीच राहणार. पाकिस्तानच्या दहशतवादी धोरणांमुळे त्याच्या अर्थव्यवस्थेला परिणाम झाला तरीही सुधारण्याचं नाव नाही. जगातील अनेक देशांनी पाकिस्तानला आर्थिक मदत देण्यास नकार दिला. चीन सुद्धा यांच्यापासून दूर होतोय, ज्यामुळे पाकिस्तानाची आर्थिक स्थिती अधिकच खराब झाली. ओ I C मधला एक तरी मुस्लिम देश ठामपणे यांच्या मागे उभा आहे का? शेजारच्या अफगाणिस्तानलाच ही लोक आवडत नाहीत. भारताने आपल्या सीमांचे संरक्षण करण्यासाठी कठोर पावले उचलली आहेत. सीमेवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. तसेच दहशतवाद्यांच्या हालचालीवर नजर ठेवण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. पाकिस्तानने दहशतवाद्यांना आश्रय देऊन स्वतःच्या पायावर धोंडा नाही, अख्खा मोठा दगड मारलाय, जेवढा दगड यांच्या डोक्यावर पडलाय.
जगातील अनेक देशांनी पाकिस्तानला दहशतवाद्यांना आश्रय देणारा देश म्हणून ओळखले, ज्यामुळे पाकिस्तानाची आंतरराष्ट्रीय प्रतिमा खराब झाली आहे. भारताने दहशतवादी विरोध लढण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायासोबत सहकार्य वाढवले. अमेरिका, फ्रान्स, जर्मनी यांसारख्या देशांनी भारताच्या भूमिकेला पाठिंबा दिला. पाकिस्तानने जर दहशतवाद्यांना आश्रय देणे थांबवले नाही तर भारत कठोर पावले उचलण्यास मागे पुढे पाहणार नाही. यांना बालाकोट आणि उरीनंतर भारताने ही गोष्ट चांगल्या प्रकारे दगडावरच्या रेषेसारखं सांगून आलं. भारताच्या सुरक्षेसाठी कोणतीही तडजोड आता केली जाणार नाही. पाकिस्तानने आपली दहशतवादी धोरणे बदलली नाहीत तर त्याचे परिणाम त्याला भोगावेच लागतील. भारत शांतता आणि स्थैर्याचा समर्थक आहे, परंतु जर कोणी भारताच्या सुरक्षेला धोका निर्माण करत असेल तर भारत कठोर प्रत्युत्तर देईल, हे इंदिरा गांधीच्या काळात झालेल्या हल्ल्यानंतर आपल्याला माहितीच आहे. भारतामध्ये राजकीय वाद किती असो, काँग्रेस, बीजेपीने इंदिरा गांधी, अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवर सिक्स वर सिक्स मारले. या लोकांना लाहोरपर्यंत खेचून मारलंय, तर इंदिरा गांधींना उगाच आयर्न लेडी नाही म्हणत, त्यांनी तर पाकिस्तानचे दोन तुकडे करून टाकले. मोहम्मद अली जिन्ना जर आज जिवंत असता तर डबल मेला असता, खरं तर दफन होऊन मरायचं, जळून मेला असता. मोहम्मद अली जिन्नाचा जो काही प्लॅन होता की पाकिस्तानला पूर्ण इस्लामिक देश बनवणं, तो कुठपर्यंत खरा उतरला आहे हे माहिती नाही, पण इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान आता कुणाच्या तत्वावर चालतंय हे सगळ्या देशाला, जगाला कळतंय. इस्लामच्या नावावर जे पाकिस्तान आतंकवाद पाळत आहे त्यामुळे ओ I सीमधले अनेक मुस्लिम देशसुद्धा पाकिस्तानाच्या विरोधात आहेत. मक्का यात्रेदरम्यान सौदीने अनेक पाकिस्तान्यांना घरवापसी करायला लावली, पाकिस्तान्यांना आपल्या देशातून काढून टाकलं. कारण म्हणजे इथेच ही लोकं तिकडून येतात आणि यांच्या देशात भीक मागायला सुरू करतात. पाकिस्तानचा कटोरा घेऊन फिरणं हे इम्रान खानपासून जे शहबाज शरीफ सर्वांपर्यंत सेम आणि सेमच आहे. भले इम्रान खान आज जेलमध्ये बसलाय तरी तो त्याच लायकीचा आहे ज्या लायकीचा शहबाज शरीफ. यांच्या नावातच शरीफता आहे. यांच्या कटकारस्थानांनी सगळ्यात खोडकर आणि सगळ्यात मूर्ख राजकारण्याची प्रतिभा उभी केली आहे. आज पाकिस्तान जो काही करतोय तो स्वतःच्या पायावर दगड मारून घेण्याचं काम आहे, कारण युद्ध जर झालं पाकिस्तानला त्याचा निर्णय माहीत असायला पाहिजे. पाकिस्तानवर येणारे आंतरराष्ट्रीय निर्बंध, पाकिस्तानची खचणारी आर्थिक परिस्थिती हे जाणून पाकिस्तानने गुन्हामुकाट्याने एकोणीसशे एकाहत्तर सारखे आपल्या सैनिकांचं सरेंडर करून द्यावं. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Satte pe Satta. म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.